नमस्कार, NETRADIPA PATIL. आता सध्या सर्वांना माहीत आहे की आशा आणि गटप्रवर्तक यांचं मानधन 4 ते 5 महिन्यापासून थकीत आहे. यासाठी याचा पाठपुरावा आपण कोल्हापूर जिल्हा आरोग्य अधिकारी माननीय पिंपळे साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन सर, आपल्या राज्याचे आरोग्यमंत्री सार्वजनिक कुटुंब कल्याण माननीय आबिटकर साहेब यांच्याकडे पाठपुरावा केला. त्या व्यतिरिक्त आपण आरोग्य भुवन येथे MD NRHM म्हणजे राज्याचे आयुक्त राष्ट्रीय आरोग्य अभियान तथा अभियान संचालक यांच्याकडे, अतांत्रिक संचालक राज्याचे त्यांच्याकडे व आपल्या आरोग्य विभागाच्या आशा समन्वयक स्टेट कोऑर्डिनेटर स्वाती पाटील मॅडम यांच्यासोबत सुद्धा आपण फोनद्वारे बोललेलो आहोत, मेल केलेला आहे. ह्या पाठपुरावा आपण मागील आठवड्यात केला होता. या आठवड्यात म्हणजेच आज सुद्धा आपण माननीय आरोग्यमंत्री माननीय आबिटकर साहेब यांच्यासोबत फोनद्वारे संपर्क केला असता इतर कर्मचाऱ्यांचे पेमेंट झाले आहेत, परंतु आशा आणि गटप्रवर्तक यांचेच मानधन अद्यापही रखडलेले आहे. याबाबत आपण तातडीने उचित कार्यवाही करावी याबाबत आपण त्यांना विनंती केली आहे. साहेबांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद देऊन कशी तरतूद करून ताबडतोब आशांना व गटप्रवर्तकांना फंड वितरित करता येईल, याबाबत कोणती तरतूद करता येईल, याबाबतची कार्यवाही लवकरात लवकर करण्यात येईल असे आश्वासन त्यांच्याकडून दिले आहे. याबाबतचे अपडेट्स ज्या प्रकारे मिळतील त्यानंतर आपणाला ते सर्व कळवण्यात येईल. त्या व्यतिरिक्त सर्वांना आनंदाची बातमी, आपल्या संघटनेकडून युनिफॉर्मबाबतचा आशांना, ग्रामीण आशांना एकच युनिफॉर्म 600 रुपये व शहरी आशांना 2 युनिफॉर्म 1200 रुपये असं जे काही पत्र पडलं होतं याबाबतचा आपण राज्याकडे व जिल्ह्याकडे पाठपुरावा केला. त्याचं आज पत्र निर्गमित झालेलं आहे. त्याच्यामध्ये ग्रामीण आशांना सुद्धा शहरी आशांप्रमाणे 2 युनिफॉर्मसाठी 1200 रुपये मंजूर झालेले आहेत. सर्वांचे खूप खूप अभिनंदन. अजून आपली लढाई संपलेली नाही, आपला पाठपुरावा संपलेला नाही. योग्य पद्धतीने आपण प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून तिथे व्यवस्थित मांडणी करत आहोत, त्यामुळं एक एक प्रश्न आपले सुटत आहेत. याच प्रकारे आपल्या मानधनाबाबत जे काही अजून अपडेट्स मिळतील ते आपल्या सर्वांना योग्य वेळी शेअर करण्यात येतील. धन्यवाद.